नमस्कार मित्रांनो, मी उमेश परभणे, Omi baba vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत असं. तर मित्रांनो, आता मी चाललंय, 4 वाजता पाऊस पडलो आहे आणि आमच्या नदीक मोठं पाणी येईल. तर माका विवेकने फोन केला, तर आम्ही जातो बघूक. तर चला जाऊया, नदीक पाणी कितीसा येईल तर तुमका दाखवतोय. तर चला जाऊया कॉजवेवरती. तर गावाला 4 वाजता पाऊस सुरू झालो आणि बघू शकतास आमच्या कॉजवेवरनं किती पाणी गेलं आता. तर आता काय दाखवू शकत नाही, उद्या सकाळी येऊया आणि बघूया रस्त्याची काय अवस्था झाली आणि कॉजवेवरची परिस्थिती बघूया आणि नदी किती साफ झाली आहे ती तुमका दाखवतोय उद्या. गावाल्यानो, कलचो पाऊस बघा किती वाळू इली वरती आणि ही टोनका बघा. ए, हे पाईप खाली होते, वरच होते, खाली होते ना, खालच्या बाजून होते ते पाईप पण वावान गेले असते. तर ही वाळू बघा किती इली आहे वावान कलच्या पावसान, जाम मोठो होऊर इलेलो. तर आता आम्ही हैसून जात आहोत कॉजवेवरती. तर चला बघूया थंय काय परिस्थिती आहे ती. मी आणि विवेक बघूया कॉजवेची काय परिस्थिती आहे ती. खडका असत वरती बारकी बारकी. तर पुढे जाऊन बघूया.
रोड बंद.
रोड बंद. आणि सरपंच आणि सदस्य पाहणी करू गेले आहेत, तर ते समोरच भेटले. तर चला, नदीची पातळी एक लेवल झाली. तर सरपंच आणि सदस्य पाहणी करूसाठी इले आहेत, खैसून पाणी गेला, काय गेला. तर हय भरपूर खोल होता, एवढा ह्याच्यापेक्षा खोल होता, म्हणजे माझ्या छातीक लागत होता, खाली उतराक भेटत नव्हता आहे ना. आणि आता सगळी खडका येऊन लागली होती बघा, इकडे पूर्ण जाम झालेला असा बघू शकता हे बघा. एक, दोन, तीन, हे तीनच चालू आहेत आणि हे दोन. आणि अजून सगळं दिसता, पूर्ण नदीत दिसता, सगळा प्लेन प्लेन झाला. अकडनं पण पाणी इला, अकडनं इला, अकडनं इला, म्हणजे तीन ठिकाणीसून पाणी इला. एवढं पाऊस लागलो. पाऊस फक्त 2 तास पाऊस लागलो ना, फक्त 2 तासच पाऊस लागलो आणि 2 तासाच्या पावसाने ह्या सगळा केलेला असा बघू शकतास. अरे बाप रे बाप, लेवल झाली रस्त्याची. आणि त्या दिवशी आम्ही आंघोळेक हय इलेलो.
तेव्हा हय पाणी भरपूर होता. आंघोळेक आम्ही हय इलो तेव्हा हय पाणी भरपूर होता आणि थंय पाणी बिलकुल नव्हता, म्हणजे प्लेन होता. आणि आता थंय कोंड झाली आणि आता हय प्लेन झाला. तर आता वायस थोडा पाणी कमी झाला की येऊ काय हय, कारण जोपर्यंत पाणी कमी होत नाही तोपर्यंत हय आतमध्ये रावाक गावाचं नाही, कारण उसाळे मारतात भोवऱ्यासारखे, डायरेक्ट बाहेर फेकून देतले. तर येऊया नंतर केव्हा तरी. पूर्ण रस्त्यावरनं पाणी गेलं. ती वाळू वावा नेली आहे, थंय पण वाळू वावा नेली आहे. रस्तो कोसळलो. आता हकडनं गाडी जाऊची नाही. विवेक, आता आहे ना गाडी बंद. हय तर खड्डोच पडलो. नशीब या भावान नाही गेला. मोठो असो खड्डो पडलो, तिथपर्यंत रस्तो कोसळलो. आता मे महिन्यात ती सगळी खडका काढून ह्याच्यात टाकूची लागतली. त्याच्यानंतर
मोठी पुढे गेली.
आईली पण खडका गेली ना, फक्त वाळूच रवली आहे. काय तर भारीच झाला. पूर्ण नदी दिसता आता, लांबच्या लांब दिसता, पण मग खालपर्यंत दिसता सगळा. सगळो कचरो वावान खाली गेलो हा. सगळो गाळ धोंडे फोंडे सगळे वावान खाली गेले. आणि आता तलाव पण लाल बुंद झाला, खदूळ खदूळ काटवणी पाणी झाला. त्या निवळाक 8 दिवस लागतील. तर गावाला आम्ही कॉजेवरती पोहोचलो आणि बघू शकता, ह्या बघा काय झालं आता. हे बेकार अवस्था झाली आणि सगळे पाईप जाम झाले, दाखवतोय तुमका. आणि थंय आम्ही पेवाव थंय पण म्हणजे आंघोळ करू थंय पण बेकार परिस्थिती झाली. आता त्या जाम झाला, सगळा भरला. बघू शकतास तुम्ही, ह्या बघा, हय आता वाळूच वाळू इली आहे. हय आम्ही पेवायचे. आणि ज्या ठिकाणी पाणी कमी होता त्या ठिकाणी आता प्रेशरने पाणी जात आहे. बघा, हय प्रेशरने जाता पाणी. हय प्रेशरने पाणी येतं त्याचं कारण याकच, कारण तिकडचे पाईप होते त्यांका सगळे जाऊन नाही तेका सगळे दगड जाऊन अडकले आहेत आणि हे पाईप फक्त मोकळे असत, त्याच्यामुळे सगळं पाणी येतं तर इकडनं येतं, कारण हे थोडं सकल बाजू आहे, त्याच्यामुळे सगळं पाणी हय येतं. आणि हय तर जामच झाला. ह्या ह्या पाईपाने पाणीच जात नाही, तरी 2-3 पाईप असतले, त्या पाईपाने पाणी जरा कमी जातं. तर आता जाऊया. तर कालपर्यंत काहीतरी धबधबे दिसत होते आणि आज तर सगळे दिसतात. बघा, बघू शकतास, आज तर सगळेच दिसतात, त्याच्यामुळे पाणी एवढं असं.
आता जाऊया साहिलच्या थैल्या मोरियेजवळ. तर बघूया, साहिलच्या थैली पण मोरी कोसळली असं म्हणत होते. तर चला जाऊया साहिलच्या थैल्या मोरियेजवळ आणि बघूया किती कोसळली आहे ती. आणि थैसून जाऊया साहिलजवळ. तर चला. हैसून पण पाणी गेलं काय रे वरना?
हो.
तर ह्या व्हाळावरची मोरी किती खोल हा बघा, 14-15 फूट अधिक असत. आणि ह्या वाळीवरनं पण पाणी गेला. तर ह्या बघा, आणि इकडे तर कोसळला सगळा. पूर्ण कोसळला. आणि पाईपलाईन पण गेली, तुटली. आता इकडच्या लोकांका पाणी बिनी काय नाही. ह्या पूर्ण कोसळला. आणि पिंपळाचं झाड होतं, तो पण कोसळला. तर असेच जाऊया आपण आता साहिलजवळ आणि थैसून जाऊया सांडीकडनं जाऊया, तिकडे पण पाणी गेलेलं भरपूर. तर आता मी आणि विवेक जाताव साहिलजवळ आणि थैसून जाताव सांडीजवळ. तर हे बघा, एवढा नुकसान झाला पावसामुळे कालच्या. साहिलच्या घराकडे पोचलो. साहिलची गाडी पण काय नाही होय. बघूया आता साहिल घरात हा काय शरडांकडे गेलो. दरवाजा पण बंद असं. तर चला, साहिल बंधू, साहिलची आजी घरात आहे. साहिल काय गेलो विचारूया. तर चला, साहिल नाही, साहिल खाली गेलो. आणि साहिलचो नीर फणस, सगळे फणस नेले नाही, लागलेले काढले नाही. साहिलच्या घराकडे गेला. साहिलने शेरडा सोडून सकाळी बांधून पण तो मयाच्या घराकडे गेलो. तर मयाच्या घराकडे भेटत आमका साहिल. तर चला आपण जाऊया आता साहिलला भेटाया, नंतर जाऊया आपण जुन्या रस्त्यान देवळाकडच्या. तर आम्ही साहिलकडे फिरतो आणि साहिल आहे योग्यासोबत. योगो इलो बाहेर. साहिल काय?
येतो, येतो.
यो बघा साहिल. पण मी आज पडलोय ना, म्हणून आज मी आज पडलोय. माका लागला नाही, पण मी आज पडलोय. दूध, फक्त दूध माझा 2 लिटर उपडी झाला. तर पाणी बघा किती खदूळ झाला. ह्या पाणी निवळाक तरी 15 दिवस जातील. अरे वे, 15 दिवस जातील ना?
विचार कर, म्हणजे एका रात्रीत एवढा भरला तिकडचा सगळा.
आणि पातळी वाढली. त्या दिवशी पोचू गणपती विसर्जन राहिला होता, खाली होता. तर ह्यो असा जुनो रस्तो.
सगळ्यात पहिले
चिंचेकडनं वर यायचो, त्याच्यानंतर तिकडनं नवीन रस्तो बनवले आणि देवळाकडे जाऊ.
आता आम्ही पोचलो सांडीवरती आणि बघूया सांडीवरनं कितीसा पाणी वाहतं आता. काल 4 वाजता पाऊस सुरू झालो, त्याच्या अगोदर पाणी हे निवळ होता आणि पाणी पण कमी होतं. आणि आज बघू शकतास एकदम खदूळ खदूळ पाणी असं आणि पाणी पण भरपूर असं. पाणी भरपूर असतं, पाऊस जास्त असलो की. त्यासाठी आदेश लावले नाहीत, तर वाचून घ्यावा.
चोरून आणला.
मी पहिल्यांदाच खातोय.
चोरून?
म्हणजे चोरलेला.
मग ठीक आहे.
भागीदार आम्ही दोघ जण आहोत आता चोरीचे. तर सांडीवरून आता आम्ही निघालो शेळक्यांच्या घराकडे. थंय पण एक मोरी आहे, थंयसून पण पाणी जास्त जातं, तर ती मोरी बघूया. आणि हे बघा काय झालं आता सांडीवरच्या पाणी आहे.
म्हणजे पाण्याचा फ्लो किती तो बघ, वरतीपर्यंत गेला तो बघ.
एकदम शरणी सगळं ह्या होऊन गेलं आणि पाणी वरतीपर्यंत पाणी थंयपर्यंत लागलेला बघू शकता.
म्हणजे फ्लो किती तिथपर्यंत लागला, म्हणजे ह्या या लेवलला, म्हणजे या लेवलला पाणी होता.
तर या वरच्या लेवलला पाणी लागलेला, थोडा पाणी होता. पण तो पाऊस
बाबा बाबा बाबा, हो रिवर्स मार लागला.
आणि हे बघा, ही एक मोरी होती, हैसून पाणी गेला पायच पुढे.
हो
बाई, पावसान लय बेकार आमच्याकडे हे रस्त्यावरचे दगड.
दगड बघ रस्त्यावर.
तर ही एक मोरी होती, पण हिच्यावरनं काय गेला नाही आणि काय झालं नाही ह्याच्यावरचं, फक्त पाणी गेला. पहिली मोरी ठीक आहे. चला आता जाऊया पुढे पाडायांच्या घराकडे, थंय जाऊन बघूया. पाडायांच्या शेतीचं नुकसान झालं आणि त्यांचं जुनं साकव होतो त्याचं पण थोडंफार नुकसान झालं. तर चला पाडायांच्या घराकडे. धुक्या पण भरपूर आहे. अरे वातावरण सगळं चेंज झालं अरे, कधी पाऊस पडता, कधी धुक्या लागता, तर कधी थंडी पण लागता मध्येच. आता थंड थंड हो ना, आता थंडी लागता.
आम्ही आता पोचलाव पाडायांच्या घराकडे. आणि चला पाडायांच्या घराकडे, त्या बाजून जुनी वाट होती, आताशी केव्हा तरी जातात तिकडे शॉर्टकट. तर त्यांचं पण जुनं साकव होतं छोटंसं, तो कोसळला, तो बघूया. तर चला पाडायांच्या घराकडनं. आणि ह्या मयाचं घर, योग्याचं घर. दोडक्याचो येला अमरच्या आईचो. पाड्यांच्या घराकडे तर पोचलो आम्ही आणि आता त्यांच्या साकवावरती जाऊया आणि बघूया. प्रथमेश पाडावे यांचं घर, जुना घर. हाय शपथ, तर साकव कोसळलो ना या टेकलो हा. पलीकडे अंड्याचो कोपरो हा. नाही ना वाट होती जाव, तो साकव होतो तर कोसळलो. ह्या पण वाळी एक तेवढाच मोठा पाणी इलेला. ए साहिल, या ताच पाणी आहे ना, ती वर मोरी कोसळली तुमची ती. मग पाणी पाणी थैलाच पाणी आहे. तर मगाशी थंय मोरी बघितलं साहिलच्या घराकडची, तर त्याच मोरी कडनं पाणी येतात हे येतात. आणि ह्या तिकडनं खचलो सगळं हे पाण्याचं प्रेशर तिकडे गेलो आणि ही साकव कोसळलो. तो साकव कोसळलो आमका माहिती नव्हतो, साहिल आमका बोललो, मग आम्ही विवेक आणि मी म्हटलं चला जाऊया, हे पण बघूया. तर आता जाऊया आपण घराकडे, चला. पलीकडनं येऊक रस्तो असा, ही जुनी वाट होती ह्यांना. आणि ह्यो साकव त्यांचो पाडा यांच्या घराकडे जाऊचो तो कोसळलो. तर आता चला आपण जाऊया आता इथून. पावसान लयच ह्या केल्या ना आमची नुकसान.
खडे खाली खालती कोणाची? पाड्यांचं शेत आहे ना, म्हणजे पाड्यांचं शेत बरखास्त झाला यंदा. पत्या पाडायाच्या शेतीत पाणी घुसला आणि आबू पाडाई आणि तर एवढा पाणी इला की नदीतले दगड सगळे खरडान खरडान गेले. बघू शकता, हे बघा. एवढा धुक्या लागला की आमचं शिंगोबाचा डोंगर पण दिसत नाही आणि सह्याद्री पण दिसत नाही, काहीच दिसत नाही. आणि परत मळबट हाच, आज पाऊस परत येतो वाटतं. तर गावाल्यानो, काल आम्ही जाऊन इलाव कॉजेवरती, तर पाणी भरपूर होतं आणि सकाळी उठलाव मी आणि विवेक गेलाव परत एकदा कॉजेवरती, तर पाणी तर बघलाच तुम्ही किती होतं आता आणि नुकसान पण झालेला बघलासच. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा.